मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. ईशानिका भाग दोन. ईशानने आम्हाला विद्यापीठात सोडल्यानंतर मी नीलमला तिच्या जखमेवर उपचार करण्यासाठी नर्सच्या ऑफिसमध्ये घेऊन गेले. देवाचे आभार, ती फक्त एका किरकोळ दुखापत होती. तिची काळजी घेतल्यानंतर आम्ही लेक्चर ब्रेकदरम्यान भेटूया असे म्हणून आमच्या क्लासरूममध्ये गेलो. नीलम व्यवसायात पदवी घेत होती, तर मी वैदिक शास्त्राचा अभ्यास करत होते. ती ईशानपासून खूप प्रेरित होती आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याची तिला इच्छा होती. तिच्याबद्दलचे तिचे कौतुक स्पष्ट होते आणि कधीकधी त्यांच्या बंधाबद्दल मला हे वाटल्याशिवाय राहत नव्हते. मला नेहमीच माझ्या स्वतःच्या भावंडाची इच्छा होती, पण सुदैवाने नीलमने मला कधीही एकटे वाटू दिले नाही. ती फक्त माझी चुलत बहीण नव्हती, ती माझी सर्वात चांगली मैत्रीण होती. प्रत्येक बाबतीत माझी बहीण होती. म्हणूनच मी तिला कधीही ताई म्हटले नाही, जरी ती माझ्यापेक्षा दोन वर्षांनी मोठी होती. ठरल्याप्रमाणे आम्ही ब्रेक दरम्यान भेटलो आणि नंतर पुन्हा वर्ग संपल्यानंतर ड्रायव्हर काकांची वाट पाहत होतो. सानिका, मी खूप थकले आहे. आज माझे चार लेक्चर्स होते आणि एक लॅब, आणि त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे माझ्या प्राध्यापकांनी मला तीन नवीन असाइनमेंट सोपवल्या आहेत, नीलम म्हणाली. मी तिला चिडवत हसले. किती आळशी मुलगी आहे. अरे, मी आळशी नाहीये. माझ्याकडे फक्त आठवड्याच्या शेवटी योजना होत्या, तिने विरोध केला. तू आळशी आहे ही वस्तुस्थिती बदलत नाही, मी हसत हसत म्हटले. ती उत्तर देण्याआधीच आमची गाडी आली आणि आम्ही घरी निघालो. प्रवासादरम्यान उत्सुकता माझ्यावर अस्त झाली. अरे, तुला काय वाटतं, रघुवीर मामा जेवताना कशाबद्दल बोलू इच्छितात? मी विचारलं. जी झोपेत होती. तिचे डोळे उघडले, सरळ झाली आणि माझ्याकडे पाहिलं गंभीरपणे. मला काहीच कळलं नाही. मी आज सकाळी बाबांना विचारलेही होते, पण त्यांनी काहीही सांगितले नाही. आपल्याला लवकरच कळेल असे वाटते. हो, बघूया, मी कुरकुरले. त्या संध्याकाळी आम्ही सर्वजण जेवणासाठी जेवणाच्या टेबलाभोवती जमलो. बाबा, मी, आई, नीलम आणि ईशान. नेहमीप्रमाणे नीलम आणि मी जेवणावरून भांडत होतो. मी तुला इशारा देत आहे सानिका, जर तू माझ्या प्लेटमधून आणखी एक चमचा बिर्याणी चोरलीस तर मी तुझे संपूर्ण जेवण खाईन, नीलमने धमकी दिली. मी काय करू शकते, तुमचं चविष्ट आहे, मी खोडकर हास्य करत उत्तर दिलं. मी तिला माझे सर्वात निरागस हास्य देत असताना तिने माझ्याकडे पाहिले. आईने आमच्या कृत्यांकडे डोके हलवले, तर बाबा आणि मामा त्यांच्याच गप्पांमध्ये मग्न होते. दुसरीकडे ईशान फोनला चिकटून बसला होता. कदाचित कामाच्या ईमेलला उत्तर देत असेल. जेवणादरम्यान त्याला ते करण्याची सवय होती. मेहनती, पण कामाच्या बाबतीत थोडेसे वेडसर. तेवढ्यात मानेत आपला घास साफ केला आणि सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. तर तुम्हाला माहितीच आहे की मला ईशानबद्दल काहीतरी महत्त्वाचे बोलायचे होते.
त्यांनी सुरुवात केली. हो, काय आहे बाबा? ईशानने उत्सुकतेने विचारले. ते त्याच्याकडे हसले आणि पुढे म्हणाले, मला ईशानचे आता लग्न करावे असे वाटते. मला त्याच्यासाठी एक योग्य मुलगी सापडली आहे. विनायकराव यांची मुलगी. नीलम आणि मी उत्साहाने ओरडलो. पण आमचा आनंद अल्पकाळ टिकला जेव्हा ईशानने लगेच म्हणाला, नाही. त्याच्या उत्तराने सर्वांनाच आश्चर्यचकित केले. काय झाले ईशान? आत्याने विचारले. तिच्या आवाजात काळजी स्पष्ट दिसत होती. नीलम आणि मी उत्सुकतेने एकमेकांकडे पाहिलं. तो बोलण्यापूर्वी क्षणभर संकोचला. आई, मला तुम्हा दोघांनाही काहीतरी सांगायचे आहे. मग आम्हाला सांग, आत्याने त्याच्या खांद्यावर हळुवारपणे थाप देत प्रोत्साहन दिले. आई, मला कोणीतरी आवडतं. मला तिच्याशी लग्न करायचे आहे. खोलीत शांतता पसरली. सगळ्या गोष्टींपैकी ईशानकडून मला ही शेवटची अपेक्षा नव्हती. कामाचा लत असलेला, नेहमीच गंभीर असलेला ईशान कोणाला वाटले असे की त्याला कोणाबद्दल भावना असतील? ती कोणीही असो, ती एक भाग्यवान मुलगी होती. तो कोणासाठी सर्वोत्तम मुलगा आणि भाऊ होता आणि मला शंका नव्हती की तो एक अद्भुत नवरा देखील असेल. बेटा, तू हे आधी कधीच सांगितले नाहीस, मामा म्हणाले. तो अजूनही प्रकटीकरणावर प्रक्रिया करत होता. बरं, मी आता सांगतोय, त्याने उत्तर दिलं. मुलगी कोण आहे? आत्याने विचारले. तिचा उत्साह स्पष्ट दिसत होता. अं, ते मी नंतर सांगेन, पण सध्या तरी कृपया तुमच्या मित्राला बाबा नाही म्हणा, ईशानने विनंती केली. मामाने होकार दिला, जरी ते आणि आत्या स्पष्टपणे मुलीची ओळख गुप्त ठेवण्याबद्दल खुश नव्हते. अरे चल दादा, आम्हाला आधीच सांग, नीलम ओरडली. समस्या निर्माण करणाऱ्या, मी तुम्हाला नंतर सांगेन, ही यो योग्य वेळ नाही, तो माफी मागत म्हणाला. मग थोड्या विरामानंतर तो पुन्हा बोलला, आई बाबा, मला तुमच्याशी आणखी काही बोलायचं आहे. मामाने त्याला पुढे बोलायला सांगितलं. तुम्हाला माझा मित्र विकास माहिती आहे का? हो, त्याचे काय? तो आज ऑफिसमध्ये आला आणि त्याने नीलम नीलम हिच्या लग्नासाठी हात मागितला. तो म्हणाला की त्याला ती आवडते. मी नीलमकडे वळून पाहिले तेव्हा माझे डोळे विस्फारले, जी लाजली होती, संशयास्पद. मी तिला नंतर विचारपूस करण्यासाठी एक नोंद केली. हा छोटासा खोटारडा माझ्यापासून काहीतरी लपवत होता हे स्पष्ट आहे. तू काय म्हणतोयस? तिथे अजूनही शिक्षण चालू आहे, आत्याने बोट दाखवले. हो, पण हे तिचं शेवटचं सेमिस्टर आहे. तिने मला सांगितलं की तिला पुढे शिक्षण घ्यायचं नाही. शिवाय तिच्या लग्नाची हीच योग्य वेळ आहे. मी विकासला चांगलं ओळखतो आणि तो एक चांगला मुलगा आहे. बाबा, मला वाटतो तो तिच्यासाठी परफेक्ट आहे. तुम्ही काय म्हणता? किमान नीलमला तिचे मत विचारा, आत्या म्हणाली.
आई आणि बाबा गप्प राहिले. मामाला चर्चेत पुढाकार घेऊ दिला. सर्वांच्या नजरा नीलमकडे वळल्या, जी रागाने लाजली आणि नंतर तिची नजर खाली गेली. आई आणि बाबा काहीही ठरवतील, मला ते मान्य आहे, ती बडबडली. मामा हसले. बरं मग ईशान, विकासला फोन कर आणि त्याच्या कुटुंबाला उद्या येण्यास सांग. शब्दांपलीकडे गोंधळलेली नीलम तिच्या खोलीत गेली. मी तिच्या मागे लगेच गेले. नीलम, ती माझ्या चौकशीतून सुटणार नाही हे आधीच माहीत असल्याने ती वळली. बेडवर बसून तिने उसासा टाकला. तू लबाड, तुला विकास आवडतो ना? मी तिच्या शेजारी बसून म्हणले. आपण गंभीर आहोत की नाही याची मला खात्री नव्हती. तो अशा प्रकारे थेट दादाकडे जाईल याची मला कल्पना नव्हती. तिने कबूल केले. तिचे डोळे प्रेमाने मऊ होते. मी हसले. मी तुझ्यासाठी खूप आनंदी आहे. अभिनंदन. मी तिला घट्ट मिठी मारली. शांतपणे तिच्या आनंदासाठी प्रार्थना केली. मग एक खेळकर हास्य घेऊन मी पुढे म्हटले, तुला माहीत आहे, मला नेहमीच तुला माझी वहिनी बनवायचं होतं. वाईट म्हणजे मला भाऊ नाही. ती हसली. काळजी करू नकोस. मी नाक मुरडले. तुला कळलं नाही का, त्याला आधीच कोणीतरी आवडते. शिवाय तो मला भावासारखा आहे. तुझे वाईट विचार गटारात फेकून दे, नीलम डोळे मिचकावत म्हणाली. अरे, तुला माझी वहिनी बनवण्याचे माझे स्वप्न उद्ध्वस्त केलंस, ती ओरडली. तिच्या त्या कृत्यांवर मी हसले. नीलम, मोठी हो तू. तू आता कोणाची तरी बायको होणार आहेस. तू मला चिडवणं थांबवशील का? ती लाजत ओरडली. कधीही नाही, मी हसले. आणि आम्ही हसलो आणि बेडवर झोपलो. एकत्र घालवलेल्या वेळेचा आनंद घेत होतो. वेळ खूप लवकर निघून गेला होता. असं वाटत होतं की कालच आपण लहान होतो आणि आता ती कोणाची तरी बायको होणार होती. हे घर सोडून, मला सोडून. कृपया काहीतरी खा, तू काहीच खाल्ले नाहीस, आईने विकासच्या आईवडिलांना, सुनीता काकूंना आणि विराज काकांना अल्पोहार देत म्हटले. आज बाबांच्या विनंतीवरून ते विकास आणि नीलम यांच्या लग्नाची चर्चा करण्यासाठी आले होते. टेबलावर अनेक प्रकारचे चविष्ट पदार्थ होते. कोल्ड्रिंक्स, केक, बिस्किटे, पेस्ट्री आणि बरेच काही. धन्यवाद, पण आम्ही पूर्ण भरले आहोत. आता आम्हाला फक्त आमच्या होणाऱ्या सुनेला पाहायचं आहे, काकूंनी उबदार हास्य करत म्हटले. नक्कीच, काकूकडे वळण्यापूर्वी आईने उत्तर दिले. तू सानिकाला नीलमला आणायला सांगशील का? हो वहिनी, काकूने मान हलवली आणि निघून गेली. काही मिनिटांनंतर माझी बहीण आत आली. तिच्यासोबत एक तेजस्वी सानिका होती. नाजूक सोनेरी भरतकाम असलेल्या बाळाच्या नारंगी रंगाच्या सलवार कमीजमध्ये. तिच्या लुकला पूरक असलेले साधे कानातले आणि फक्त मेकअपचा स्पर्श. हलक्या गुलाबी रंगाची लिपस्टिक, मस्कारा आणि आयलायनरमध्ये नीलम खूपच सुंदर दिसत होती. तिचे लांब उघडे केस तिच्या खांद्यांवर पसरले होते, ज्यामुळे तिची शोभा आणखी वाढली. माझी बहीण खूपच सुंदर दिसत होती. तिच्या शेजारी सानिका चुडीदार पायजमा आणि साध्या बेबी पिंक फ्रॉकमध्ये उभी होती. दागिन्यांसाठी फक्त साधे टॉप घातले होते. मेकअप नव्हता, अगदी तिला आवडेल तसे. तिच्या नैसर्गिक सौंदर्याला कधीच त्याची गरज नव्हती.
तिचे केस एका गोंधळलेल्या आंबाड्यात बांधलेले होते आणि तरीही तिचा साधेपणा असूनही ती सहजतेने माझ्या हृदयाचे तारे खेचण्यात यशस्वी झाली. सानिकाने नीलमला सुनीता काकूजवळ बसायला सांगितले तेव्हा मी शांतपणे कौतुकाने पाहत होते. काकू तिच्या लवकरच होणाऱ्या सूनवर पूर्णपणे मोहित होऊन नीलमवर कौतुकाचा वर्षाव करत होती. दरम्यान मी माझ्याच जगात हरवून गेले होतो. माझ्या होणाऱ्या पत्नीचे कौतुक करत होतो. हो, सानिका ही ती मुलगी होती जी मला खूप आवडायची. मी तिच्याशी लग्न करू इच्छित होतो, जिच्याबद्दल मी आई-बाबाला सांगितले होते. पण मी तिचे पदवीधर होईपर्यंत वाट पाहण्याचा निर्णय घेतला होता आणि मग ती अधिकृतपणे बोलू शकेन. काल जेव्हा बाबाने माझ्यासाठी वधू निवडल्याचे सांगितले तेव्हा मला असे वाटले की माझे जग थांबले आहे. या आयुष्यात मी सानिकाशिवाय इतर कोणाशीही लग्न करणार नाही. ती माझी होती, फक्त माझी. देवाने तिला माझ्यासाठी निर्माण केले होते. ती माझी दुसरी अर्धी होती. ती माझा अर्धा दिन पूर्ण करणारी होती. नजर ना लागो कुणाची. सुनीता काकू मला माझ्या विचारामधून बाहेर काढत उद्गारल्या. नीलम आनंदाने ओसंडून वाहत होती आणि तिला असे पाहून माझे मन शांत झाले. मी कधीच कल्पना केली नव्हती की हा दिवस येईल. माझ्या लहान बहिणीचे लग्न होणार होते आणि माझ्या एका हरामी जिवलग मित्राचेही. त्या वेड्याने माझी बहीण आवडल्याचे कबूल करण्याचे धाडस केले नाही. मी ते दुरुस्त करतो. तो माझ्या बहिणीवर प्रेम करतो. त्याने मला सांगितले त्या क्षणी मला त्याच्यातून जीव बाहेर काढायचा होता, पण मी ते करू शकलो नाही. जेव्हा मी त्याचे नाव ऐकताच नीलम हसली तेव्हा मी नाही म्हणून मी माझे अनातून विचार शांत ठेवले आणि तर्कशुद्धपणे विचार केला होता. विकास आर्थिकदृष्ट्या स्थिर होता. एका प्रतिष्ठित कुटुंबातून आला होता आणि मला ते मान्य करायला आवडत नसले तरी तो देखणाही होता. पण त्याच्या तोंडावर असे म्हणण्यापेक्षा मी मरणे पसंत करेन. त्याच्या नाजूक पुरुषी अहंकाराला फुगवण्याची गरज नाही. शेवटी मला त्याला नाकारण्याचे कोणतेही कारण सापडले नाही. म्हणून कोणताही संरक्षण भाऊ जे करेल ते मी केले. मी त्याचा प्रस्ताव बाबा आणि आईकडे पाठवला आणि आता आम्ही इथे होतो. सानिकाने कानात काहीतरी कुजबुजले तेव्हा नीलम लाजली आणि ती हसायला लागली. मी त्यांना पाहत असताना माझे ओठ हास्याने भरले. बाबाने मला घसा साफ केला. आता नीलम आली आहे, चला तिच्यासमोर लग्नाबद्दल चर्चा करूया. शेवटी हे तिचे लग्न आहे. हो, काकूंनी होकार दिला. मला वाटतं या महिन्याच्या शेवटचा शुक्रवार तेवीस सप्टेंबर परिपूर्ण असेल. तुम्ही काय म्हणता? रवींद्र काकांनी शांतपणे मान हलवली. ते जास्त बोलणारे नव्हते, फक्त गरज पडल्यास बोलत असत. आईने संकोच केला. बहीण, मी तुमच्या निर्णयाचा आदर करते, पण इतक्या कमी वेळात आपण सगळं कसं व्यवस्थित करू? काकूंनी आईच्या हातावर धीर देत म्हटले. हुंडा किंवा उधळपट्टीच्या व्यवस्थेचा ताण घेऊ नका. आम्हाला काहीही नको आहे. तुम्ही तुमचे हृदय आम्हाला देत आहात आणि ते पुरेसे आहे. नीलम लवकरच आपल्याला सोडून जाणार आहे याची आठवण येताच माझ्या घशात एक गाठ निर्माण झाली. बाबाने मात्र कपाळावर हात ठेवला.
पण आपण आपल्या मुलीला रिकाम्या हाताने पाठवू शकत नाही, रवींद्र काका शेवटी बोलले. भाऊ, लोक नेहमीच बोलत राहतील. आज ते याबद्दल गप्पा मारतील, उद्या त्यांना काहीतरी वेगळं सापडेल. त्यांच्या शब्दांवर आपण निर्णय का घेऊ देऊ? बाबांनी उसासा टाकला. पण होकारार्थी मान हलवली. तर ठरले, काकूंनी जाहीर केलं. विकास आणि नीलम यांचे लग्न तेवीस सप्टेंबर रोजी या महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी होईल. खोलीभर अभिनंदनाचा एक सूर घुमला. माझ्या नजरेला सहजच सानिका दिसली. नीलम शेजारी बसलेली. ती तिची छेड काढत असताना तिचा चेहरा मोठ्या हास्याने उजळला होता. आणि त्याचप्रमाणे मिठाई वाटण्यात आल्या. शेवटी मिठाईशिवाय कोणतीही चांगली बातमी पूर्ण होत नाही. कसा आहेस? लवकरच माझा होणारा मेहुणा. मी लगेच त्याच्या छेडछाडीचा सूर ओळखला. हा विनाकारण मूर्ख माझा जवळचा मित्र विकास, जो लवकरच माझा मेहुणा होणार होता. तो माझी थट्टा करत होता. बकवास सोड. तू मला का बोलवलंस? मी म्हणालो. ताजी हवा घेण्यासाठी बाल्कनीत गेलो. अरे, तुझ्या बहिणीला मी लपवून ठेवलं याचा मला अजूनही राग आहे. तो हसला. माझे रक्त उकळले. मी देवाची शपथ घेतो, शांत राहा यार. मी फक्त मस्करी करत होतो. मी माझ्या जवळच्या मित्राला फोन करू शकत नाही का? मी डोळे मिचकावले. विकास, मी तुला खूप चांगले ओळखतो. तू लहान सहान गोष्टींसाठी फोन केला नाहीस. ते बोलून टाक. एक उसासा. मग ठीक आहे. अभिनंदन भाऊ. आता आपण अधिकृतपणे कुटुंब आहोत. हो. तुलाही अभिनंदन. पण ऐक, जर तू माझ्या बहिणीला कधी दुखावलंस तर मी तुला स्वतः संपवून टाकेन. मला गांभीर्याने घेण्याऐवजी तो हरामी हसला. छान विनोद भाऊ. पण तुला आणि मला दोघांनाही माहिती आहे की ते कधीच होणार नाही. मी तिच्यावर खूप प्रेम करतो. त्याचा आवाज मंदावला. त्याच्यासाठी काहीतरी असामान्य. ज्या लोकांनी त्याला आयुष्यभर ओळखले होते त्यांनी त्याला असे बोलताना ऐकले असते तर ते त्यावर विश्वास ठेवणार नाहीत. मी उसासा टाकला. हं, माझ्याबद्दल पुरे झाले. तुमच्या प्रेमकथेबद्दल सांगा. चांगलं चाललंय. मी कबूल केलं. मी आई आणि बाबाला सांगितलं की मला कोणावर प्रेम आहे. पण कोण ते मी त्यांना सांगितलं नाही. ती पदवीधर झाल्यावर मी त्यांना सांगेन. ते दोन वर्षात. अरे, प्रियकर प्रगती करत आहे. प्रभावी. विकासने आवाज दिला, ज्यामुळे मी वेदनेने कान चोळायला सुरुवात केली. मी तुझे लग्न रद्द करण्यापूर्वी गप्प बस. हा हा, तुझी हिंमत होणार नाही. तो हसून ओरडला. मी डोळे मिचकावले. तू खरंच का फोन केलास? अरे हो. मला तुझी परवानगी हवी आहे. मला उद्या लग्नाआधी नीलमला भेटायचं आहे. मला माहीत आहे की ती मला भेटणार नाही, म्हणून मला तू तिच्यासोबत यावे असे वाटते. मी मान हलवण्यापूर्वी क्षणभर विचार केला. ठीक आहे. कुठे? मॉल. ती तिचा लग्नाचा पोशाख निवडेल. ती आईची कल्पना होती. ठीक आहे. अरे, आणि सानिकालाही घेऊन ये. आईला ती आवडली आणि तिलाही एक ड्रेस विकत घ्यायचा आहे. ती नीलमच्या बहिणीसारखी आहे म्हणून ती माझी साली आहे. मी जबडा घट्ट धरला. ती तुझी आहे, कोणी नाही. विकास जाणूनबुजून हसला. आराम कर यार. ती सर्वस्व तुझी आहे. त्याच्यासाठी चांगलं आहे. नाहीतर मी त्याला मारण्याचे मार्ग आधीच विचारत होतो.
मग तो कॉल कट करण्याआधीच मी त्याचा फोन ठेवला. ठीक आहे, आता मी सानिकाच्या खोलीत जाऊन तिला विकासशी झालेल्या आमच्या भेटीबद्दल कळवायला हवे. नीलमबद्दल? गरज नाही. त्या हरामखोरकडे तिचा नंबर आहे आणि जर त्याने आधीच सांगितलं नसेल तर तो कदाचित स्वतः तिला सांगेल. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.